महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ आणि उपायुक्त शिल्पा दरेकर यांनी पदभार स्वीकारला. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्तपदी नियुक्त झाल्यानंतर नूतन अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ आणि उपायुक्त शिल्पा दरेकर यांनी त्यांच्या पदाचा पदभार स्वीकारला. तत्पूर्वी दोन्हीही अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी तथा प्रभारी आयुक्त डॉक्टर रा राजा दयानिधी यांची भेट घेतली. त्यानंतर अधिकाऱ्यांनी महापालिकेत येऊन आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारला. नूतन अधिकाऱ्यांचे स्वागत उपायुक्त वैभव साबळे, नगर सचिव चंद्रकांत आडके आणि सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे यांनी केले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयुक्त सुनील पवार आणि उपायुक्त राहुल रोकडे, पंडित पाटील आणि स्मृती पाटील यांच्या बदली करण्यात आल्या होत्या. त्यामुळे रिक्त झालेल्या जागेवर निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार सव्वीस मार्च रोजी कोल्हापूर मनपाचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांची सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त म्हणून आणि कोल्हापूर मनपाच्या उपायुक्त शिल्पा दरेकर यांची सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या उपायुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली.
ओके. नमस्कार, मी रविकांत अडसूळ, अतिरिक्त आयुक्त, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका. आजच या ठिकाणी मी पदभार स्वीकारलेला आहे. नागरिकांना महानगरपालिकेच्या माध्यमातून चांगल्या प्रकारच्या सुविधा देण्यासंदर्भात प्रयत्न केला जाईल. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जास्तीत जास्त मतदार जागृती करणे, मतदारांना चांगल्या प्रकारच्या मतदान केंद्रावर सुविधा देण्यासंदर्भात विविध उपाययोजना माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासनाकडून केल्या जाणार आहेत. ठीक. एकतीस मार्च या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणावर आपली घरपट्टी, पाणीपट्टी वसुलीचा मोहीम चालू आहे. त्यासाठी सर्व नागरिकांना आवाहन आहे की एकतीस मार्चपूर्वी जास्तीत जास्त घरपट्टी, पाणीपट्टी भरून महानगरपालिका प्रशासनामध्ये सहकार्य करावे.